नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि आरतीज कुकिंग या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भरलेली वांगी. तर चला रेसिपी सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपी सुरू करूया. इथे आपण घेतलंय कांदा, भिजवलेली चणा डाळ, खोबऱ्याचे काप, आलं, कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाणे, धने आणि सफेद तीळ घेतले. आता हे सगळे मसाले आपण तव्यावर छान भाजून घेऊयात. अशा पद्धतीने सगळं साहित्य आपण छान भाजून घेणार आहोत. आता आपण हे एक एक करून मिक्सरवर वाटून घेऊया. पाणी न घालता वाटायचे, जाडसर असं वाटण करायचंय. तुम्ही इथे पाहू शकता. 2 हिरव्या मिरच्या मी वाटून घेतेय. बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता हे छान एकत्र करूयात. इथे मी लहान आकाराची वांगी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण त्याला चिरा पाडून घेऊयात, जेणेकरून मसाला आपण त्यात भरू शकतो. एक एक करून सगळ्या वांग्यांमध्ये आता मसाला भरून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे व उरलेला मसाला आपण शिजताना टाकायचा आहे. कढईत आपल्यावर आपण त्यात तेल घालून घेऊयात आणि भिजवलेली चणा डाळ घालूयात. ती छान परतवून घेऊयात. चणा डाळीमुळे भरलेली वांगी खूप छान होतात. आता आपण त्यात वांगी घालून घेऊयात, तीही छान तेलात परतवून घेऊयात.
उरलेल्या मसाल्यात पाणी ॲड करून हा मसाला आपण वांग्यांमध्ये घालून घेऊयात, जेणेकरून वांगी छान शिजतील. आवश्यकतेनुसार पाणी वाढवू शकता. आता त्यावर झाकण ठेवून वांगी छान शिजवून घेऊयात. आपली ही भरलेली वांगी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशा नवनवीन रेसिपीसोबत. Bye bye.
Bye bye.